नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री ईशा केसकरने काहीच दिवसांपूर्वी Lakshmichya Pawalani ही मालिका सोडली. ईशाने मालिका सोडल्यानंतर अनेकांना तिने ही मालिका का सोडली असा प्रश्न पडला होता आणि आता अभिनेत्री ईशा केसकरने यामागचं खरं कारण सांगितलं आहे. मालिका सोडण्याबाबत ईशा म्हणाली, सलग दोन वर्ष मी काम करत होते. जून महिन्यापासून माझ्या डोळ्याला फोड आला होता, पण मी तशीच चित्रीकरण करत होते. पण ती दुखापत वाढल्याने मला डॉक्टरांनी काही दिवस विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. मी आता विश्रांती घेतली नाही तर भविष्यात माझ्या डोळ्यावर छोटीशी शस्त्रक्रिया करावी लागेल आणि मग मी पंधरा वीस दिवस सूर्यप्रकाश बघू शकणार नाही. त्यामुळे परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेत मी मालिका सोडण्याचा निर्णय घेतला. मी सप्टेंबरमध्येच मालिका सोडणार असल्याचं टीमला कळवलं होतं, असे अभिनेत्री ईशा केसकर म्हणाली. तसेच ईशा पुढे बोलताना म्हणाली, मध्यंतरीत मला चिकनगुनिया आणि अन्नातून विषबाधा असं दोन्ही झालं असल्यामुळे मी काही दिवस रजेवर गेले होते. त्यावेळी मालिकेच्या टीमने मला खूपच सांभाळून घेतलं. आता डोळ्याच्या दुखापतीमुळे मी पुन्हा त्यांच्याकडे सुट्टी मागणं मला योग्य वाटत नव्हतं. अशाने मालिकेच्या कथेवर परिणाम झाला असता, म्हणून मालिकेतून बाहेर पडायचं मी ठरवलं. याशिवाय तिने म्हटलं की जीवतोड मेहनत करून आपण पैसा कमवतो, पण त्याचा उपभोग घेता येत नसेल तर काय उपयोग, म्हणून थोडं थांबायचं ठरवलं. आता काही विश्रांतीनंतर मी पुन्हा कामाला सुरुवात करणार आहे, असे अभिनेत्री ईशा केसकर म्हणाली. एकंदरीतच अभिनेत्री ईशा केसकरने तिच्या प्रकृतीच्या कारणास्तव ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आहे.